gadhinglaj नगर परिषद आणि पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने आज पहिला दिवस आहे. वाहतुकीला शिस्त लावण्याच्या अनुषंगाने आज जे फुटपाथ आहे ते फुटपाथ खाली करण्यासाठी उपाधीक्षक इंगवले साहेब, त्यानंतर पोलीस निरीक्षक अजय सिंदकर आणि मुख्याधिकारी यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना घेऊन इथं कारवाई केलेली आहे. तर अजय सिंदकर आपल्याबरोबर आहेत. आजचा पहिला दिवस आहे, शनिवारी बैठक झालेली होती, त्या पद्धतीने आपण आज पहिल्या दिवशी कारवाई करायला चालू केले. काय आवाहन करताय व्यापाऱ्यांना आणि नागरिकांना?
gadhinglaj शहरातील नागरिकांची बऱ्याच दिवसापासूनची मागणी होती की शहरामध्ये वारंवार वाहतुकीची कोंडी होत आहे आणि फुटपाथवर अतिक्रमण झालेलं आहे, नागरिकांना फुटपाथवरून चालता येत नाही, त्यामुळे क- काही कॅज्युअलिटी होण्याची शक्यता आहे. तर त्या अनुषंगाने आज gadhinglaj विभागाचे पोलीस उपाधीक्षक इंगोले साहेब, मी स्वतः मुख्याधिकारी ढेकळे साहेब आणि त्यांचा स्टाफ, आम्ही आज अ, दसरा चौक ते वीरशैव चौक अ, या दोन्ही ठिकाणी अ, रस्त्यावरून चालताना फुटपाथवर ज्या लोकांनी फेरीवाल्यांनी अतिक्रमण केलेलं आहे किंवा गाडी लावले आहेत त्यांना आज फक्त अ, सूचना केलेली आहे आणि त्यांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही उद्यापासून या ठिकाणी अ, फुटपाथवर व्यवसाय करू नका, अन्य ठिकाणी करा. आणि जी वाहनं पार्किंगच्या बाहेर लागलेली आहेत तर ते फोर व्हीलर असतील, टू व्हीलर असतील, त्यांच्यावरही आम्ही आज अ, मोटार वाहन कायद्याखाली कारवाई केलेली आहे. तर अ, आज या निमित्ताने पोलीस प्रशासनातर्फे शहरातील सर्व नागरिकांना, व्यापाऱ्यांना आव्हान आहे की gadhinglaj शहर हे जे आहे ते अ, त्याचे फुटपाथ जे आहेत ते अतिक्रमणमुक्त ठेवावेत. विनाकारण दुकानदारांनी सुद्धा त्यांच्या दुकानातलं साहित्य किंवा त्यांचे जे दुकानाचे बोर्ड आहेत ते फुटपाथवर ठेवू नका. आणि जे हॉकर्स आहेत ज्यांनी रस्त्यावर किंवा फुटपाथवर अ, त्यांनी गाड्या बांधलेल्या आहेत तर त्यांनी देखील उद्यापासून लावू नका, अन्यथा पोलीस प्रशासन आणि महापा नगरपालिका असे संयुक्तपणे त्याच्यावर कारवाई होईल. तसंच वाहन चालकांना सुद्धा आव्हान आहे की आपण अ, पांढऱ्या पट्ट्याच्या बाहेर वाहन पार्किंग करू नका की जेणेकरून वाहतुकीची समस्या होईल आणि असे जे आढळतील त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल.